नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की ह्या ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात ह्याप्रमाणे पिशवी शिवून दाखवा. तर इथे तुम्हाला ज्या साईजची पिशवी घ्याय शिवायची असेल त्या साईजची पिशवी घ्यायची आहे आणि ही अशी व्यवस्थित सेट करून ठेवायची आहे, जशी पिशवीची घडी असते त्याप्रमाणे. आणि नंतर खालून इथे कट करायचं आहे आणि इकडेसुद्धा इथून हे असं कट करायचं आहे. याच्यामुळे हे दोन्ही ज्या पट्ट्या आहेत त्या अशा ओपन होतील. ह्या पद्धतीने हे असं कट करायचं आहे. त्यानंतर ही पिशवी व्यवस्थित ही अशी करून घ्यायची आहे. आणि मग आता यायचं काही गरज नाही आपल्याला, हे कट केलेलं आहे. त्यानंतर एक कापड घ्यायचं आहे, कुठलाही कापड घेऊ शकतात, शक्यतो कॉट कॉटनचा घ्या, त्याच्याने छान शिवता येते. इथे मी हा ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे आणि एक घडी घालून ठेवलेला आहे. घडी घालून ठेवल्यानंतर त्याच्यावर आपण जी पिशवी कट केलेली होती ती आपल्याला इथे ठेवायची आहे, ही अशी. आणि साईडने एक एक इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे हे कट करायचं आहे, किंवा तुम्ही त्या मापात जरी कट केलं तरी चालेल. मी इथे साईडने एक एक इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे हे कट करून घेत आहे. आता इथे हे दोन पार्ट दिसतील तुम्हाला कट झाल्यानंतर. आता मी हे कट करून घेतलेलं आहे साईडने एक एक इंच मार्जिन ठेवून. त्यानंतर आता इथे हे दोन पार्ट आहेत. तर आता काय करायचं आहे, ह्या दोन्ही पार्टला इथे हे असं डबल फोल्ड करून शिलाई घ्यायची आहे. उलट बाजूकडे हे डबल फोल्ड करायचं आहे आणि मग त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे. आता दाखवल्याप्रमाणे इथे डबल फोल्ड करून शिलाई शिलाई घ्यायची आहे आणि ह्याचप्रमाणे दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. अजून माझ्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ आहेत, ब्लाऊज कटिंगचेही, ब्लाऊज डिझाईनचेही, ते तुम्ही बघा. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आता इथे मी हे डबल फोल्ड करून इथे शिलाई घेत आहे.
ह्याप्रमाणे दुसरा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. ही पिशवी शिवायला अगदी सोपी आहे आणि पटकन होते. अगदी पाच सात मिनिटात ही पिशवी शिवून होते. तुम्ही ह्या अशा पिशव्या तयार करून दुकानामध्ये विकू शकतात किंवा घरगुतीसुद्धा विकू शकतात. प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरण्यापेक्षा ह्या कापडी पिशव्या खूप छान असतात आणि अगदी याची घडी पण खूप छोटी होते, म्हणून कुठेही न्यायला काहीच हरकत नसते. आता इथे सुद्धा मी हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे हे असं. त्यानंतर ह्या सरळ पार्टवर ह्याचा हा उलट पार्ट आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे ठेवायचा आणि मग इथे सुद्धा हे असं डबल फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे. सुरुवातीला वरच्या ज्या पट्ट्या आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांवर ठेवून. इथे डबल शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर इकडे सुद्धा हे असंच जॉईन करून घ्यायचं आहे दोन्ही पट्ट्या एकमेकांवर ठेवून आणि मग साईडने डबल फोल्ड करायचं आहे. आता हे व्यवस्थित हे असं करून इथे हे असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे. याच्याने दोन्ही पार्ट हे जॉईंट होतील. हे आपण उलट बाजूने शिवतोय हे लक्षात ठेवा. ह्याप्रमाणे इथे डबल फोल्ड करायचं आहे. ह्या बाजूला जसं केलेलं आहे डबल फोल्ड करून शिलाई घेतलेली आहे, तसंच समोरच्या बाजूला सुद्धा इकडे करून घ्यायचं आहे. हे असं इथे तुम्ही डबल शिलाई देऊ शकतात. त्यानंतर इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा हा असा एक फोल्ड केला, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड आणि त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी शिलाई घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ पाहता तुम्ही पण लाईक करायलाच विसरतात, तर प्लीज असं न करता लाईक करा. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता हे असं शिवून झाल्यानंतर आता हे उलट केलं, उलट म्हणजे उलट बाजूने आता ही पिशवी झालेली आहे. त्यानंतर ह्या ज्या प-, ही जी पट्टी आहे त्या पट्टीला सेंटरमध्ये फोल्ड करायचं आहे आणि इथे जी सेंटर शिलाई तुम्हाला दिसत असेल त्या बाजूने सेंटरच्या बाजूने दोन बोटांचं किंवा तीन बोटांचं अंतर राहील एवढं मार्किंग करून दोन्ही मार्किंग एकमेकांवर ठेवायचे आहेत.
आणि मग इथे खाली शिलाई घ्यायची आहे. परत एकदा सांगते, ही पट्टी जी आहे ही अशी फोल्ड करायची आहे. ही अशी फोल्ड केल्यावर खालीसुद्धा व्यवस्थित फोल्ड होतो. तरीसुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं असेल तर इकडे दोन बोट किंवा तीन बोटांचं अंतर असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते मार्किंग एकमेकांवर असं मिळून बरोबर इथे एक घडी घातल्यासारखं होतं आहे. आता दाखवल्याप्रमाणे हे असं करून इथे शिलाई घ्यायची आहे हे असं. आणि मग वरतीसुद्धा जिथे घडी घातली आपण तिथे तुम्ही शिलाई मारू शकतात. आता इथे ही खाली मी शिलाई मारून घेत आहे, सरळ बाजूने शिलाई मारलेली आहे. त्यानंतर इथे या पट्टीला सुद्धा वरून शिलाई मारून घ्यायची आहे किंवा सेंटरमध्ये सुद्धा तुम्ही ही शिलाई मारू शकतात. पट्टीला जिथे आपण फोल्ड केलेला आहे तिथे इथे इथे सुद्धा ही शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर मग खाली जिथे आपण शिलाई मारलेली आहे तिथे सुद्धा डबल फोल्ड करायचं आहे. तुम्ही हे उलट्या बाजूने सुद्धा डबल फोल्ड करू शकतात, पण मी हे सरळ बाजूनेच करत आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं डबल फोल्ड इथे करून शिलाई घ्यायची आहे. अशा प्रकारे ही साधी सोपी भाजी वगैरे आणायला तुम्हाला ही पिशवी बनवता येऊ शकते, लवकर तयार होते. तुम्हाला ही पिशवी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे तेही कमेंट करून सांगा, मी नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार.